स्वराज्याचा धगधगता निखारा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पराक्रमाचा, त्यागाचा इतिहास आता लोकांसमोर येत आहे. मात्र त्यांच्या मृत्यूनंतर मराठा साम्राज्य औरंग्याच्या मोगली कात्रीत सापडलेलं असताना छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी आणि स्वराज्याच्या महाराणी येसुबाई यांचं पुढे काय झालं? एकीकडे पतीचा निगरून मृत्यू, दुसरीकडे छत्रपतींची गादी रिकामी, त्यात स्वराज्यातील एक एक गड मोगलांच्या ताब्यात जात होता. तसेच शिवरायांचा वंश आणि स्वराज्य नेस्तनाबूत करायला आलेला औरंगजेब स्वराज्याच्या दारात होता. आणि भयंकर म्हणजे राजधानी दुर्गराज रायगडालाच मोगली वेढा पडला होता. इतक्या दुर्दैवी परिस्थितीमध्ये महाराणी येसुबाईंचं पुढे काय झालं, त्यांचं जीवन कसं व्यतीत झालं? येसुबाईंसारखं वनवास इतिहासात फारच कमी जणांच्या वाट्याला आलं असेल. त्याचा मागोवा उपलब्ध माहितीच्या आधारे आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. खूप महत्त्वाच्या परंतु इतिहासाने नेहमी दुर्लक्षित केलेला विषय आहे हा, जो प्रत्येकाला माहिती असणे गरजेचं आहे. नमस्कार, जय शिवशंभू मंडळी. मी प्रणय बाळकृष्ण पाडावे आणि तुम्ही पाहत आहात मराठमोळा चॅनल यूट्यूब मराठी. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. सखी राज्ञी जयती असं येसुबाईंचं वर्णन स्वतः छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या नखशिखांत या ग्रंथात केलं आहे आणि शंभूराजांच्या शब्दांना साजेशा होत्या महाराणी येसुबाई. छत्रपती संभाजी महाराजांसारख्या निखाऱ्याला पदरात बांधून मायेची फुंकर घालत संसार करणं सोपी गोष्ट नव्हे. सदैव पायाला वादळ असणारे संभाजी महाराज स्वराज्य सुरक्षित आणि विस्तारित करण्यासाठी गरुड भरारी घेत होते. त्याचवेळी रायगडावरून स्वराज्याची राखण करणाऱ्या येसुबाई कुशल राजनेत्या होत्या. गडावर येणारे वाद तंटे त्या स्वतः सदरेवर बसून हाताळत असत आणि शत्रूच्या आक्रमणाला तोंड देण्यासाठी त्या रणनीती देखील आखत असत. पिलोजीराव रघोजीराव शिर्के यांच्या घराण्यात जन्मलेल्या जीवबाई अथवा राजसबाई म्हणजेच महाराणी येसुबाई होय. येसुबाईंचा विवाह धर्मवीर संभाजी महाराज यांच्यासोबत झाला. त्यावेळी येसुबाईंचं वय हे जेमतेम 6 ते 7 वर्ष होते. त्यामुळे त्यांच्या आयुष्याची जडणघडण ही माँसाहेब जिजाऊंच्या देखरेखीखाली झाली आणि याचा परिणाम हा महाराणी येसुबाईंच्या जीवनावर झालेला दिसतो. रणांगणावर त्यांचे पराक्रम नसले तरी त्यांचे राजकारण आणि स्वराज्यासाठी सदैव तत्परता त्यांच्या आयुष्यात दिसून आली. येसुबाई स्वराज्याची धुरा चपकळपणे सांभाळत असत. स्वराज्य कारभार चालवण्यासाठी महाराणी येसुबाई यांच्या नावाची मोहर धर्मवीर संभाजी महाराजांनी बनवून घेतली. त्या मोहरेवरील मजकूर असा होता की श्री सखी राज्ञी जयती. महाराणी येसुबाईंच्या जीवनात जेवढी संकटे आली तेवढी कदाचित राजघराण्यातील कोणत्या स्त्रीवर आली असतील.
एवढे सर्व राजवैभव असूनही आयुष्यात दुर्दैव त्यांच्या पाठीशी लागले होते. लग्नानंतर येसुबाईंनी संसार मांडला, तोही छत्रपती संभाजी महाराजांसारख्या सिंहाच्या छाव्याबरोबर. अगदी कमी वयात लग्नानंतर पती जिवंत असताना सुद्धा येसुबाईंना काही दिवस विधवेचं जीवन जगावं लागलं होतं. ते म्हणजे आग्र्यावरून सुटल्यावर शिव छत्रपतींनी छोट्या संभाजींना लपवून ठेवून अफवा पसरवली की युवराजांचा काळ आला. त्यामुळे संभाजीराजे सुखरूप स्वराज्यात येईपर्यंत येसुबाईंना विधवा म्हणून जगावे लागले होते. त्या कोवळ्या वयात येसुबाईंच्या मनाची काय अवस्था झाली असेल. मात्र येसुबाईंच्या सामर्थ्यावर, त्यांच्या धैर्यावर छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा किंचितही शंका नव्हती. म्हणूनच तर स्वतः छत्रपती शिवरायांनी स्वराज्याच्या कुलमुखत्यार पदाची शिक्केकट्यार येसुबाईंना प्रदान केली होती. त्या स्वराज्याच्या पहिल्या कुलमुखत्यार होत्या. कुलमुखत्यार ही पदवी खूप मोठी होती. महाराज मोहिमेसाठी बाहेर गेले तर राज्याचे सर्व अधिकार हे कुलमुखत्यार व्यक्तीकडे यायचे. यावरून आपण समजू शकतो की छत्रपती शिवाजी महाराजांना किती विश्वास होता येसुबाईंवर, त्यांच्या सुनबाईंवर. आणि शिवरायांनी इतकं विश्वास दाखवणं म्हणजे समोरचा माणूसही तसा असावा लागतो. छत्रपती शिवरायांच्या महानिर्वाणानंतर स्वराज्याचे लचके तोडण्यासाठी मुघलांची 5 लाखाची फौज घेऊन औरंगजेब महाराष्ट्रात आला होता. शिवराय गेल्यानंतर स्वराज्य सहजपणे ताब्यात घेता येईल असा त्याचा मनसुबा होता. पण छत्रपती संभाजी महाराज यांनी निकराने औरंगजेबाचा मनसुबा उधळून लावला. एकीकडून सिद्धी, एकीकडे पोर्तुगीज आणि एकीकडे मुघल, निजाम, इंग्रज, तर एकीकडून स्वराज्याच्या मुळावर उठलेले स्वकीय, अशी सर्व बाजूने शत्रूंची फौज असताना छत्रपती संभाजी महाराज यांनी आपल्या पराक्रमावर शत्रूला धूळ चारली. यात त्यांना साथ मिळाली ती त्यांच्या सौभाग्यवती महाराणी येसुबाई यांची. सतत स्वारीवरती असणाऱ्या संभाजी राजांची स्वराज्याची दोर येसुबाई सांभाळत होत्या. न्याय निवाडापासून ते स्वराज्याचा सांभाळ त्या जोमाने करत होत्या. छत्रपती संभाजी महाराज गडावर नसताना सुद्धा गडावरती कोणतेही राजकारण त्यांनी शिजू दिले नाही. इसवी सन 1689 मध्ये छत्रपती संभाजी महाराज मुघलांच्या ताब्यात सापडले. रोज छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराच्या बातम्या येसुबाईंना येत होत्या. त्यांनी स्वतःला सांभाळत स्वराज्य संरक्षण यावर लक्ष दिले. मराठ्यांचे मनोधैर्य खचू नये याची त्यांनी काळजी घेतली. आपल्या धन्याचे होणारे हाल अपेष्टांच्या बातम्या ते एकांतात पचवत राहिले. त्यांच्या मनाची काय परिस्थिती झाली असेल त्यावेळी. जीवापाड प्रेम करणाऱ्या आपल्या सौभाग्याच्या शरीराच्या चिंध्या होणाऱ्या बातम्या ऐकून किती तिळतिळ तुटलं असेल त्यांचं अंतःकरण. पण परिस्थिती नाजूक होती आणि ती सावरण्यासाठी त्यांना ते दुःख पचवण्याची गरज होती. आणि जिजाऊ, शिवराय आणि शंभूराजे यांच्या सहवासात वाढलेली व्यक्ती मागे हटेलच कशी? आणि महाराणी येसुबाई त्या परिस्थितीशी लढत राहिल्या, कारण स्वराज्यात छत्रपती नसताना लाखाचा मुलूक सांभाळण्याची जबाबदारी त्यांच्यावर होती. अखेर 11 मार्च 1689 रोजी औरंगजेबाने संभाजी महाराजांना अत्यंत क्रूरपणे ठार मारले.
महाराजांच्या हत्येनंतर न खचता महाराणी येसुबाई खंबीरपणे उभ्या राहिल्या. महाराणी येसुबाई यांच्या कर्तृत्वाला आणि त्यागाला इथेच तर सुरुवात झाली होती. त्यांच्या पतीच्या मृत्यूचे दुःख बाजूला ठेवून त्यांनी स्वराज्याची विस्कटलेली घडी सरळ करायला सुरुवात केली. नियमाप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा शाहूराजे गादीवर बसायला हवे होते, परंतु शाहू महाराज लहान होते. महाराणी येसुबाई यांनी आग्रह केला असता तर छोट्या शाहूचा राज्याभिषेकही झाला असता. पण तत्कालीन परिस्थिती पाहता त्यांच्या लक्षात आले की स्वराज्य टिकवायचे असेल तर मुलाच्या प्रेमापेक्षा कर्तव्याला जास्त महत्त्व दिले पाहिजे. त्यांनी पुत्रप्रेम बाजूला सारून आपल्या पुत्र समान दीर राजाराम महाराज यांना गादीवर बसवले व स्वतः त्यांच्या वतीने काम करण्यास सुरुवात केली. त्यांच्या या स्वार्थ त्यागामुळे सर्व मराठा सरदार एकत्र राहिले, शत्रूसोबत लढत राहिले. मात्र महाराणी येसुबाई यांच्या आयुष्यातील घनघोर वनवासाची ही सुरुवातच होती. छत्रपती संभाजी महाराजांना ठार मारल्यावर औरंगजेबाच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या होत्या. स्वराज्याचा घास घेण्यासाठी त्याच्या आदेशाने जुल्फिकार खान रायगडाला वेढा मांडून बसला होता. औरंगजेबाच्या सैन्याने चौबाजूंनी आक्रमण करून स्वराज्याचे लचके तोडायला सुरुवात केली होती आणि राजाच बंदिवान झाला तर राज्यकारभार हाकणे हे अवघड झाले असते. येसुबाईंनी त्यावर उपाय काढला. त्यांनी राजाराम महाराजांना सुचवले की त्यांनी रायगडाच्या वेढ्यातून बाहेर पडून जिंजीच्या किल्ल्यात तळ ठोकावा व रायगड वेढ्यात अडकल्याने संपूर्ण राजधानी जिंजीला हलवावी. स्वराज्याचा खजिना मोगलांच्या हाती पडता कामा नये अशी सोय करावी. असे केल्याने रायगडाचे महत्व कमी होऊन त्या वेढ्यातून औरंगजेबाला फारसे काही गवसणार नाही. म्हणजे स्वराज्य राखण्यासाठी त्या स्वतःला तोफेच्या तोंडी द्यायला तयार होत्या. कल्पना बिनतोड होती, पण वहिनीला आणि छोट्या शाहूला वेड्यात एकटे सोडून निघून जाणे हे राजारामांना पटत नव्हते. पण येसुबाईंनी राजाने नात्यांपेक्षा कर्तव्याला जास्त महत्व दिले पाहिजे हे त्यांना पटवून दिले. अखेर जड अंतकरणाने छत्रपती राजाराम महाराजांनी रायगड सोडला आणि मग येसुबाईंच्या सत्व परीक्षेला सुरुवात झाली. स्वराज्यासाठी इतकं मोठं त्याग करायला महाराणी येसुबाई सज्ज झाल्या आणि होणारच हो, धर्मासाठी आऊसाहेबांच्या आणि आबासाहेबांच्या स्वराज्याखातर 40 दिवस नरक यातना सहन करत देहाची लत्तर करणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी होत्या त्या. त्या खंबीर होत्या म्हणून शंभूराजे रक्त आटवून महिनान महिने दादा शत्रूंसोबत लढा देऊन स्वराज्य संवर्धित करू शकले होते. राजाराम महाराज रायगडावरून यशस्वीपणे निसटल्यावर येसुबाईंनी तब्बल 8 महिने दुर्गराज रायगड झुंजवला. इकडे राजाराम महाराज सुद्धा जिंजीत अडकल्याने मदतीची आशा धुसर होती. त्यात कपटी औरंग्याने फितुरांच्या मदतीने रायगडावर जोरदार प्रहार सुरू केले. परंतु मराठ्यांच्या ऊर्जेचा उगमस्थान असलेला शिवशंभूंचा दुर्गराज रायगड तो शत्रूसमोर नमेलच कसा? महाराणी येसुबाईंनी 8 महिने निकराने किल्ला लढवला. मात्र स्वराज्याला फितुरी नावाची कीड लागली होती आणि या आपल्याच माणसातील फितुरांनी पुन्हा दगा केला. त्यामुळे गड लढवणं कठीण होऊन बसलं. त्यामुळे महाराणी येसुबाईंनी जुल्फिकार खानासोबत बोलणी करून आणखी जीवितहानी टाळण्यासाठी दुर्गराज स्वराज्याची राजधानी शिवशंभूंचा रायगड मोगलांच्या स्वाधीन करण्याचा निर्णय घेतला. येसुबाई आणि शाहू महाराजांसहित गडावरील इतर मंडळीस अटक केले गेले. येसुबाईंना शिवरायांची शिकवण होती की प्रसंगी गड किल्ले शत्रूला द्यावेत, पण स्वराज्य राखावे. गेलेले किल्ले लढून परत मिळवता येतात, पण गेलेले स्वराज्य परत मिळवता येत नाही. शत्रूंनी बंदी बनवले तरी सुटता येते, हा इतिहासही शिवरायांनी घडवून येसुबाईंसमोर आदर्श ठेवला होता. परंतु दुर्दैवाने येसुबाईंना त्यांच्यासारख्या युक्तीने स्वतःची सुटका करून घेता आली नाही.
कारण शिवरायांचे कारनामे हे शिवरायांशिवाय इतरांना जमणे खरंच कठीण. त्यानंतर महाराणी येसुबाई शाहू महाराज आणि त्यांच्यासोबत जी अटक मंडळी होती त्यांना सोडवण्यासाठी मराठ्यांकडून किंवा छत्रपती राजाराम महाराजांकडून प्रखर असे प्रयत्न झालेले दिसत नाही. शंकरराजे महाडिक यांकडून मात्र खूप प्रयत्न झाले होते, मात्र त्याचा हवा तसा परिणाम झाला नाही. त्यामुळे येसुबाईंना आपली उमेदीची 29 वर्षे स्वराज्यासाठी स्वराज्याचे शत्रू असणाऱ्या राक्षसी औरंग्याच्या मोगली कैदेत व्यतीत करावी लागली. 29 वर्षांपैकी 17 वर्षे महाराष्ट्रात औरंगजेबाच्या छावणीत नजरकैदेत त्यांना राहावे लागले. जिथे छावणीचा तळ पडेल तिथे त्या दुर्दैवी माय लेकरांची फरफटत होईल. स्वराज्यात राहूनही त्यांना स्वातंत्र्य उपभोगणे नशिबात नव्हते. इतकंच काय तर औरंगजेबाच्या कैदेत असताना त्यांच्याकडे औरंगजेबाने दुर्लक्ष केलेले दिसतं. कारण महाराणी येसुबाईंना औरंगजेबाच्या कैदेत असताना कर्जबाजारीपणाला सामोरे जावे लागले होते. येसुबाईंनी चिंचवडच्या देवस्थानाला लिहिलेलं पत्र तसं उपलब्ध आहे. त्यात त्यांनी आर्थिक मदत मागितली आहे. त्यात त्या म्हणतात की अहमदनगरच्या सावकारांकडून पैसे मागितल्यास सावकार ते पैसे देण्यास मनाई करतायत, पैशाची खूप तंगी आहे, मदत व्हावी असं महाराणी येसुबाई त्या पत्रातून म्हणत आहेत. म्हणजेच स्वराज्याच्या महाराणीची ही अवस्था, त्यात सावकारांनी पैसे देण्यास नकारावं ज्या सावकारांना स्वराज्यात आश्रय दिला गेला होता. इतकी हालाकीची परिस्थिती महाराणी येसुबाईंवरती आली होती. खर्चायला पैसेही नव्हते आणि कोणी कर्जही द्यायला तयार नव्हतं. पुढे औरंग्याच्या मृत्यूनंतर राणी येसुबाई व शाहूंची रवानगी दिल्लीला करण्यात आली आणि त्यानंतरची 12 वर्षे परमुलकात वनवास सहन करावा लागला. प्रभू रामचंद्रांना किंवा पांडवांना 14 वर्षेच वनवास होता. त्या वनवासातही ते स्वतंत्रपणे श्वास घेऊ शकत होते. पण येसुबाईंना 29 वर्षे पारतंत्र्यात वनवासात घालवावी लागली. 1690 ते 1719 अशी 29 वर्षे त्यांनी कैदेत कशी काढली असतील याची नुसती जरी कल्पना केली आपण तरी अंगावर काटा येतो. आजूबाजूला परधर्मीय पुरुष माणसे, संपूर्ण वातावरण परकीय, खाणे पिणे, रीतिरिवाज, पोशाख सारे सारे अनाकलनीय आणि अबोध असताना त्या मात्र परिस्थितीशी कशा काही सामोऱ्या गेल्या असतील. मुस्लिम धर्म स्वीकारण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांवरती जुलूम करणारा औरंगजेब महाराणी येसुबाईंशी कसा वागला असेल, त्याच्या क्रूर वृत्तीशी त्यांनी कसा सामना केला असेल, धर्मांतराच्या आणि अब्रूच्या भीतीच्या सावटात त्या 29 वर्षे कशा राहिल्या असतील, आपला धर्म आणि अब्रू त्यांनी कशी सांभाळून ठेवली असेल, या इतक्या वर्षात त्यांचे मानसिक संतुलन ढळले कसे नसेल. इकडे छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर महाराणी ताराराणी यांनी स्वराज्य वाढवले. मराठ्यांची वाढती दहशत पाहता 1707 मध्ये मराठा साम्राज्यात दुफळी माजवण्यासाठी शाहू महाराज यांना सोडण्यात आले. पण त्यांनी मोगलांविरुद्ध लढाई उभारू नये यासाठी येसुबाईंना मात्र कैदेतच ठेवण्यात आलं. अखेर बाळाजी विश्वनाथ म्हणजेच पहिले पेशवे यांनी त्यांची सुटका केली. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर दिल्ली दरबारात झगडे सुरू झाले होते. बादशाह फारुख सियर आणि त्याला गादीवर आणणारे सय्यद बंधू यांच्यात वितुष्ट आले. सय्यदांचा नाश करण्यासाठी बादशाहच्या खटपटी सुरू झाल्या. आत्मरक्षणार्थ सय्यद बंधूंना मित्र शोधावे लागले. आपले उद्दिष्ट गाठण्यासाठी मराठ्यांची मैत्री करणे त्यांना भाग होते. त्यामुळे दक्षिणेचा सुभेदार सय्यद हुसेन अली याने पेशवे यांमार्फत मराठी राज्याशी नवा तह केला. त्यात छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य बिनशर्तपणे शाहू महाराजांना देण्याचे ठरले. शिवाय दख्खनच्या 6 सुभ्यांचा चौथ आणि सरदेशमुखी हे हक्कही मान्य करण्यात आले. याच्या मोबदल्यात शाहू महाराजांनी 15,000 फौजांशी दख्खनच्या सुभेदारास मदत करावी आणि चोर चिलटांचा बंदोबस्त करून मुलखाची आबादी राखावी या अटी करारनाम्यात ठरल्या. या करारनाम्यावर बादशाहकडून शिक्कामोर्तब व्हायचे होते. बाळाजी विश्वनाथ फौजा घेऊन सय्यद बंधूंच्या साह्याने नोव्हेंबर 1718 मध्ये दिल्लीस गेले. दिल्लीत सत्तांतरण झाले. फरुख सियरला गादीवरून हटवून मोहम्मद शाह गादीवर आला. 1719च्या मार्च महिन्यात सनदांवर नव्या बादशाहचे शिक्कामोर्तब झाले आणि बाळाजी पेशवे, महाराणी येसुबाई व त्यांच्यासोबत मराठी सैनिक जे अटक होते त्यांना घेऊन.